ते मी काही डीपीडीसीतून सीएम साहेबांनी मला डीपी दिली होती. त्याच्यामध्ये तुमच्या उत्तरला मी 4 डीपी दिली होती. त्याच्यामध्ये हुनसळचा एक डीपी होता,
सेवालाल नगर,
सेवालाल नगरचा एक डीपी होता आणि रानमसल्याचा डीपी होता, कळमनचा एक डीपी होता. का तुमचे लोक डीपी, आम्ही डीपीडीसीतनं पैसे देऊन बी काम कसं काय करत नाही तुम्ही?
कोणी सांगितलं साहेब?
अहो, मी डीपीडीसीतनं पैसे दिले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पालकमंत्र्याला बोलवून मी त्या प्रामा बी दिलेले आहेत.
आचारसंहितेमध्ये कोणाचीच ऑर्डर नाही दिली ना.
अहो, मी प्रामा दिली हो राठोड साहेब, मी आमदार नसताना दिली मुख्यमंत्र्यांकडून. आता तर मी आमदार झालोय.
नाही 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 नाही, तसं नाही आहे ते. आचारसंहितेमध्ये कोणाचीच ऑर्डर नाही काढलीत ना आपण.
अहो
हा, हे आता सुरू झाले. आता
अहो, याच्या अगोदरच्या ही जी कालची डीपीडीसी झाली का, त्याच्या अगोदरच्या डीपीडीसी मधून 4 डीपी दिलेत उत्तरला मी.
नाही मग
माझ्याकडे प्रामा आहे. ऐका ऐका राठोड, तुम्ही एक ऐका, तुम्ही उद्या किती वाजता येताय माझ्याकडे?
हा, उद्या तर ट्रेनिंग आहे सर, दुपारून येईल मी.
बरं, मी आमदार झाल्यावर तुमचं काम आहे ना भेटायला यायचं?
हो, मग त्यांचं परवा येणार, मी घेतली होती अपॉइंटमेंट सर.
हा.
तुम्हाला भरपूर आहे, तुम्ही ते
ऐका, मोहोळचे आणि उत्तरचे बरेचसे इश्यू आहेत. ऐका, त्याच्यावर मला तुमच्या आणि पेनूरचे तुम्ही फटदिशी माझ्याबरोबर बसा. हा, नाही तर मला सरकारवर बसायची पाळी आणू नका.
उद्या आहे का तुम्ही?
हा, मी उद्या आहे, उद्या रात्री मी निघणार आहे.
बरं.
आपले हा हा तर माझ्याबरोबर बसा. मला शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न आहेत, ते तुम्हाला सांगायचे आहेत.
बरं बरं बरं.
हा हा, तर उद्या उद्या तुम्ही तुमचं कितीला ट्रेनिंग आहे?
ट्रेनिंग आमचं 3 वाजेपर्यंत आहे.
हा, 3चं ट्रेनिंग झालं की मला फोन करा आणि उद्याच्याला बसून ते काही विषय आपल्याला संपवायचे आहेत. शेतकरी एकदम त्रस्त झालेला आहे, लक्षात ठेवा.
जुने जुने कुठले कुठले
मी राठोड साहेब, एक लक्षात ठेवा, मला कुठं बोलायची सवय नाही. माझं आडनाव खरे आहे. ऐका, माझं आडनाव खरे आहे. मी खऱ्यानं वागणारा माणूस आहे. मी सांगतो ना, डीपी कालच्या डीपीडीसीच्या अगोदर मंजूर केलेले डीपी, ते मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी डीपी दिले होते. आणि ते डीपीचं ऐका, ते डीपीच्या प्रामा तुमच्या हातात देतो उद्या मी, तारीख वाईज. तुमची लोक काम करत नाहीत.
ठीक आहे सर.
शेतकरी असाही मरायला लागला, तसाही मरायला लागला, मग आपण मारायचं ठरवलं का? सरकार देतं तरी तुम्ही काम करायला तयार नाही. तुम्ही उद्या ट्रेनिंग झालं ना, तुम्ही ट्रेनिंग झालं की मला फोन करा. हा, ते विषय मला उद्या संपवायचे शेतकऱ्यांचे.
बरं बरं.